नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज केलेले आहेत मोमोज. वाव, हे भाजी भरताना लागलेलं आहे. छानपैकी कोबीची भाजी केली आणि आतमध्ये त्याचं भरलेलं आहे, बघू शकताय. असं छान भाजी करून त्याच्यात भरलेले आहे. तुम्ही कशाचं पण आतमध्ये ते भरण्यासाठी करू शकता. पनीरचं करू शकता, कोबीचं, फ्लावरचं, बटाट्याचं, पण चव वेगळी लागणार. कोबीचं छान लागतं म्हणून त्याच्यामध्ये कोबीची भाजी केलेली आहे आणि भरलेली आहे. आणि एक बॅच झालेली आहे, बघू शकता. असे मस्त शिजल्यावर असे होतात. काय शिजत टाकले होते, आता हे काढते आणि आता हे दुसरं ठेवते. थोडंसं तेल पण लावायला लागेल ना, म्हणजे सुटतात पटकन. आता हे आपण ह्याच्यामध्ये भाजी भरली का नाही, हे हे वरचं की नाही जाड असतं आणि हे पातळ असतं. काय होतं, वाफ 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 ह्याला खूप लागते, मग काढताना असं चिकटलं जातं. त्यामुळं असं नाही ठे ठेवायचं, ही बाजू खाली करून ठेवायचं, अशी खाली करून ठेवायची. जर पहिल्यांदा करत असाल तर सांगते. हे बघा, हे मोदक कसं आपण असं सरळ ठेवतो, हे मोदकाचाच आकार फक्त असं तर वेगळा दिलेला आहे. ही बाजू अशी खाली करून ठेवायची. काय होतं, तुटत नाहीत काढताना. सगळं असं बाजू सरळ बाजू ठेवायची, ती अशी करताना खाली, कारण का हे बाजूचं पातळ आहे, खालची बाजू. असं करायचं मस्त आणि ठेवायचं. एक बॅच झालेला आहे तर दुसरा मस्त मोमोज करते. कसा वेळ जातो कळतच नाही. एक तर ता एक तास तरी जातो, भाजी करा सगळं. आणि हे ते मैद्याचं भरलेलं आहे, मैदा मळून केलेला आहे, गव्हाच्या पिठाचं नाही. गव्हाच्या पिठानं काय वेगळी टेस्ट येते, मग भाजी भरलेलं मोदकच होणार गव्हाच्या पिठानं. ह्याचं पण करतात मैद्याच्या पण, तर मोमोजलं की नाही मैदाच छान लागतं. हे बघू शकता, असे मस्त भरलेले आहेत. आता दहा मिनटं ठेवायचे, मग आपले मोदक नाही मोमोज, <laughs> मी पण मोदक मोदक करायला लागले, मोमोज खाण्यासाठी तयार. वाव, मस्त. तर ठेवते झाकून, जास्तीत जास्त दहा मिनिट. आता हे काढलेले आहेत, बघू शकता. हा हा, ह्याला तुम्ही आता टोमॅ टोमॅटो सॉसने खाऊ शकता. कारण दुसरी हिरवी चटणी केली तरी पण त्याच्या त्यांना पण खाऊ शकता. छान लागतं. वेगळं काहीतरी एखाद्या वेळेस कर. ओ, टोमॅटो केवढा मोठा एक किलोचा आहे. <laughs> टपक पडला खाली. हे बघू शकताय, मस्तपैकी मोमोज केलेले आहेत. छान लागतात असे बुडवायचे आणि खायचे. चला या मोमोज खायला. कोणाकोणाला आवडतात? मस्तपैकी टेस्टी, खूप छान लागतात. करून बघा एकदा तुम्हीही. चला, आणखी मला स्वयंपाक करायचा आहे. आपलं हे पण झाले आणि दुसरा स्वयंपाक पण करायचा आहे. चलो, इसी बात पे धन्यवाद.